आहे तुमचे आचारसंहितेपूर्वी. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक, ग्रामसेवक व इतर विभागांचे वेळापत्रक जाहीर करा आचारसंहितेपूर्वी. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांची उमेदवारांची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे, त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर निवडणुकीत सुशिक्षित बेरोजगारांचे मतदान नको का? आरोग्यसेवक, ग्रामसेवक व इतर विभागांचे वेळापत्रक जाहीर करा. आचारसंहितेपूर्वी वेळापत्रक नियुक्त्या नसतील तर मतदान नोटाला असे उमेदवारांचे म्हणणे आहे. बघा काय आहे संपूर्ण माहिती आपण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अनस्किप न करता. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, काही दिवसातच आचारसंहिता लागणार होणार आहे या प्रकारच्या बातम्या प्रसार माध्यमातून फिरत असताना सुशिक्षित बेरोजगारांच्या पायाखालची जमीन सरकत असून अनेक हृदयाचे ठोके वाढत असले ते राज्य शासनाला परीक्षाच घ्यायचे नव्हते तर फॉर्म कशाला भरून घेतले असे विद्यार्थी मागणी करत आहे. कारण काय होते, राज्यातील अनेक सु सुशिक्षित बेरोजगार आहेत. परिस्थितीने गरीब असताना अनेक ठिकाणी कर्ज काढून स्वतःच्या जमिनी विकले विकून काढल्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असून विभाग या प्रत्येक विभागाचे भरले जे फॉर्म आहेत ते आचारसंहितेपूर्वी राहिलेल्या विभागाचे वेळापत्रक तसेच जिल्हा परिषदेतील राहिलेले आरोग्य सेवक आणि ग्रामसेवकाची परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करा. जाहीर न केल्यास राज्यातील सर्वच सुशिक्षित बेरोजगार कुठल्याही पक्षाला मतदान न करता नोटालाच मतदान करू असा दृढ संकल्प सर्वांच्या वतीने घेण्यात आलेला आहे असल्याचे युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गी यांनी म्हटले आहे. तर बघा, कोणकोणत्या परीक्षांच्या वेळापत्रक जाहीर करा असे म्हणत आहेत, बघूया आपण आता. तर बघू शकता तुम्ही इथं आदिवासी विभाग, एम I D C जिल्हा परिषद आणि इतर विभागाचे परीक्षा राहिले आहेत. इतर नवीन जाहिरातीमध्ये कारागृह विभाग, नागपूर वैद्यकीय विभाग, महाराष्ट्र प्रदूषण विभाग महामंडळ, महावितरण, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय रुग्णालय आणि सर्वोत्परी रुग्णालय धुळे गट क व गट ड जाहिरात, सोलापूर, पुणे महानगरपालिका आणि इतर विभागाचे जाहिराती आल्या असून या विभागांच्या परीक्षाही राहिलेल्या आहेत. जाहिरात काढ काढत असल्याने सर्वच जण फॉर्म भरत आहेत, पण वेळापत्रक काढत नाही आहेत. वेळेवर परीक्षा निकाल लावत नसल्याचे उत्तीर्ण झाल्यावरही नियुक्ती देत नाही आहेत. त्यामुळे हे युवक नैराश्यात जाऊन वाम मार्गाला लागत आहे आणि आत्महत्येचा पर्याय निवडत आहेत. भविष्यात असे अनुचित प्रकार घडू नये आणि आपण काढलेली महाभरती अत्यंत काटेकोरपणे आणि पारदर्शीरित्या पडणे पाहिजे असे परीक्षा जे झालेले आहेत विद्यार्थी ते म्हणत आहेत. बघा, तर याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे मित्रांनो. जर याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरात लवकर आचारसंहिता लागण्यापूर्वी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करा अशी उमेदवारांची मागणी आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.